थांबा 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 थांबा, माझ्या व्हिडिओला स्किप करू नका, पहिला ऐकून घ्या. थांबा थोडे थांबा, 5-2 सेकंद थांबा, 3 सेकंद थांबा. आज मी काय बोलणार आहे मित्रांनो, खरंच आजच्या दुनियाची फॅशन का बदलली, काय कारण आहे आणि आजच्या माणसाची नियत का चेंज झाली, का बलात्कार होतो, काय कारण आहे, आजच्या ह्या छोट्या छोट्या कपड्यामुळे घातल्यामुळे काय माणसावर परिणाम होतो आणि का होत, आजची दुनियामध्ये काय असे घटना घडत आहे, तुम्ही याच्यावर सांगू शकता? तर माझ्या व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला सांगा आजच्या ह्या बलात्कारामुळे, आजच्या छोट्या कपड्या घातल्यामुळे, आज ते हिरोईन हिरोईन कपडे घालतो ते पैसे कमावतो, पण आपल्यासारख्या साधारण माणसाने जर असे त्यांच्यासारखे वागायला बघितलं तर आपली परिस्थिती नसल्यामुळे आपण नाही वागू शकत. आणि असे कपडे घालायला हवं का नको हे पण मला तुम्ही कमेंट बॉक्सला सांगा मित्रांनो. तर चला, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार, मी पण मजेत आहे. आणि आज भरपूर दिवस झालेले माझा व्हिडिओ तुमच्याकडे आला नसेल, पण तुम्ही पण विचारात पडला असाल की हा व्हिडिओ आजपर्यंत आला का नाही. तर मित्रांनो, मला वेळ मिळाला नाही आणि मधून मी थोडा बरं पण वाटत नव्हतं तर आणि वेळ पण मिळत नव्हता, ते ड्युटीचा प्रॉब्लेम होता, नाईट ड्युटी करताय तर वेळ भेटला नाही, तरी आज नाईट ड्युटी करून आलेलो आणि व्हिडिओ काढत आहे मित्रांनो. तर आज माझा विषय असा होता मित्रांनो की आजची फॅशन खूप बदललेली आहे आणि जुना काळ होता तो खूप चांगला होता, कारण की आजच्या फॅशनमध्ये मित्रांनो सारी दुनिया वेडी झालेली आहे. आणि एवढी पण आज पुरुष पूर्ण कपडे घालतो आणि स्त्रीसुद्धा आज आपले पूर्ण शरीर दाखवते असे कपडे घालतात, अशी आजची परिस्थिती आली मित्रांनो. आणि असं वाटतंय की इथे आता माणसाला, पुरुषाला इज्जत आहे आणि स्त्रीला इज्जत नाही, अशी गोष्ट झालेली. कारण की पूर्ण शरीर स्त्री दाखवत आहे मित्रांनो. आता मुंबईसारख्या शहरामध्ये आज एवढी फॅशन झालेली आहे मित्रांनो खूपच, कारण की ते बघायला आपल्याला घाण वाटतोय की बाबा कसे कपडे घालतो काय, पण त्याला वाटतं फॅशन आहे, बरोबर फॅशन जरी असेल पण माणसानं आपलं स्त्रीचं जे शरीर आहे ते किती महत्त्व आणि किती हे आहे त्यालाच समजून घेतलं. संस्कार आपले सगळे विसरून गेलेले आहे मित्रांनो, संस्कार आहे की नाही दिले त्यांच्या. तर स्त्री असूनसुद्धा तो सगळं शरीर दाखवतो आणि माणूससुद्धा असून माणूस शरीर दाखवत नाही, अशी गोष्ट झालेली. कारण की फॅशन झालेली आहे पण आपले संस्कार संस्कृती ह्या गोष्टी गेल्या कुठं मित्रांनो. तर आज जर पिक्चरमध्ये दाखवतोय तर ते फिल्मी स्टारवाल्या लोकांना पैसा मिळतो, पण तुम्हाला काय मिळतो? अरे तुम्हाला तुमचं सुंदर असं वाटतोय की तुम्हाला आम्ही फॅशन केली का सुंदर आमचा खूप सुंदर दिसतोय, असं काही नाही मित्रांनो, तुमची हे चुकी आहे. पूर्ण कपडे घाला आणि काही पण हे पण आणि तुम्ही मेकअप करा, खूप सुंदर दिसणार. असं थोडी एक अर्धे कपडे घातले ना तर नाही घातलेले दाखवतात, टांगा वगैरे आपल्या मांड्या वगैरे दाखवतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. आणि आपलं पूर्ण शरीर दाखवणं हे स्त्रीला शोभत नाही, कारण की स्त्री ही एवढी हे आहे की तिचं आपण आदर केला पाहिजे आणि स्त्रीला आपण महत्त्व देतो. पण आजच्या युगामध्ये सगळं फिल्मी स्टारसारखं जसे कपडे निघतो तसे जसे जसे नवीन नवीन फॅशन निघतो त्याच्यावर आज त्याच्याकडेच म्हणजे वळत आहे आजची स्त्री का मी मेकअप केलं पाहिजे, मी केस कापले पाहिजे, मी जीन्स घातलं पाहिजे, मी असं स्टाईल घातलं पाहिजे, असे कपडे घातले. अरे तू पिक्चर ते काढणारे काढतो, तो पिक्चरमध्ये ते पैसे कमावतो, तुम्हाला तुमचं संस्कार, संस्कृती, समाज ह्या गोष्टी गेल्या कुठे? आणि एका समाजामध्ये जर आज एका स्त्रीने घातलं तर दुसरी स्त्री पण बोलतो मला पण असे कपडे घालायचे आहे. पण हे चुकीचं आहे मित्रांनो, कारण की सर्दी झाली मित्रांनो, नाईट ड्युटी केली. तर मला ह्याच विषयावर बोलायचं होतं की आपण बोलतो खरंच. आज मी मुंबई शहरामध्ये मला कमीत कमी 15 वर्ष झाले मित्रांनो. तर आज मी मुंबई शहरामध्ये बघतो खूप काही फॅशन आहे आणि हेच गावाकडे घातले तर कपडे किती वाईट नजरेने लोक बघतात गावाकडले. आणि मुंबईमध्ये पण आहे असं काही नाही, पण मुंबईमध्ये कसं आहे कोणी कोणाकडे लक्ष देत नाही. आणि मुंबईमध्ये फिल्मी सिटी आहे, त्याच्यामुळे एवढे घाण कपडे घालतात बघायला पुरुषाला घाण वाटतं मित्रांनो. कारण की मी आता तिथेच चौपाटीलाच होतो, पण मी पण फोटो काढला नाही, ती फोटोशूट करत होती आणि एवढे घाण कपडे घातलेले ते मला बघायला घाण वाटत होतं. आणि कसं बघू एवढे म्हणजे पण त्या दोन तिच्या फोटोग्राफर होते ते फोटो काढत होते. अरे हो, तुम्ही बोलसाल की ह्या गोष्टी तू कसा कसा बोलतो, फॅशन आहे, कसं पुढे जाणार, हे कसं जाणार, अरे फॅशनच आहे तर पुढे जाणार असं थोडी आहे मित्रांनो. आपले संस्कार, आपली संस्कृती आपला कुठं गेलेला आहे याचा विचार करा. आता जुन्या हिरोईन होत्या, जुन्या हिरोईन पूर्ण कपडे घालून पण पिक्चर काढायचे. आजकाल पिक्चर काढतात तर खूप बेकार काढतात, कारण की आज आपल्या घरामध्ये सुद्धा एखादा आपण TV बघत असलो आणि आपले लहान मुलंसुद्धा आपल्या घरामध्ये असले आणि त्या घाण तो पिक्चर बघायला सगळेजण आपला परिवार बसला राहतो, पण आपल्याला तिथं घाण वाटतो. पण याचा कोणी विचार केला का मित्रांनो कधी? नाही ना. कारण की ह्या आपल्या मित्रावर काय परिणाम, आपल्या घरच्या मुलांना, परिवारावर काय परिणाम होईल, आज आपले मुलं बाळं आहे याच्यावर काय परिणाम होईल, आपण यांना कोणी विचार केला का? नाही ना. आज ते पण बघणार आणि मग ते पण लहान मुलांनावर त्याचा परिणाम कसा होतो हे आपण विचार केलाच नाही. आणि आपले लहान मुलं आपल्या घरामध्ये आपण TV बघतोय तर त्या TVमध्ये कसे कसे म्हणजे बोलायला लाज वाटायला लागली मला, कसं बोलू कसं नाही ते कळत नाही आहे. तर हे तर तुम्हाला माहिती असेल कशी कशी घाण व्हिडिओ पिक्चर काढ, अरे म्हणजे पैसे कमावतात आणि तुम्ही बघतात, बरोबर की नाही? पण तर मी म्हणतो बघा असं नाही आहे, पण आपल्या परिवारासोबत नका बघू. आपला परिवार आहे तिथे ह्या गाणे वगैरे पिक्चर हे असे लावायचे नाही, कारण की आपले मुलं असतात, आपल्या मुलावर पण हात पडणार. आपल्या मुलाला संस्कार देणं आपल्या हाती आहे मित्रांनो, आणि वाईट रस्त्याकडे जाणं पण हे आपल्या हाती आहे मित्रांनो. आपल्या मुलांवर आपण चांगले संस्कार द्या, आपली संस्कृती जपा. माझं एवढं बोलायचं आहे, कुणाला जर वाईट वाटत असेल मी असं बोलतो आहे, त्यानं मला कमेंट बॉक्सला नक्की नक्की कमेंट करा, त्याच्या कमेंटचं उत्तर द्यायला तयार आहे. कारण की अशामुळेच घाण कपडे घातल्यामुळेच आजच्या आपल्या इंडियामध्ये कसे कसे ऐकायला येतो आणि डोळ्यांना पण बघायला पण मिळतो. कारण की लहान मुलाला बसला का कसे कसे ऐकायला येतो, बरोबर आहे ना? पण कारण की जर एखादा जवान माणूस असला आणि जवान माणसानं सध्या एखादी मुलगी घातली आणि कपडे वाईट घातले तर माणूस बघणार ना, आणि त्याची नजर पण वाईट होणार आणि त्याच्यामध्ये भरपूर काय विचारू शकतो नवीन नवीन असल्यानं एखादे जवान मुलगा, कारण की त्याचं मन ते त्याचा त्याला माहीत असतो मित्रांनो त्यावेळेस. आणि अशा वेळेस कोणावर बलात्कार का घटना घडतात, त्याच्यामुळेच अशा घटना घडतात. तर मला असा वाईट बोलायचं नव्हतं मित्रांनो, पण आज माझ्या मनामध्ये काय माहिती असा विचार आलेला, कारण की आज स्त्री माझ्याकडे समोर पुढे आली आणि अशी व्हिडिओ काढत होती, त्याच्यामुळे मला बोलावं लागलं, कारण की मला तिथं बघायला घाण वाटत होतं आणि मी बघत पण नव्हतो आणि निघून आलो तिथून. असं मी बीच चौपाटीवर आलेला आणि ते फोटोग्राफी काढत होती, म्हणून मी इकडून निघून आलो. आणि म्हणूनच म्हटलं आज काय तर काय आपला आजचा विषय असायला पाहिजे, पण आजचा विषय भरपूर वेगळाच निघाला मित्रांनो. आणि ह्या विषयावर बोलणं मला नाही जमत मित्रांनो, आणि मी असं बेकार सुद्धा कुणाला बोलू शकत नाही. ज्याला पटते तो काढतो आणि तुला पटत असेल मग बोलत असेल पब्लिक तर मला तू तसा राहा, बरोबर की नाही? आपापले विचार आहे, आपापल्यावर डिपेंड आहे, आपापले विचार असतो. पण मी माझं बोलण्याचा असा विचार नाही तुम्ही कपडे घालू नका करा, पण ते फिल्मी स्टार आहे, आपल्या गरिबाच्या मुला मुलीला नाही शोभत. आपण ती परिस्थितीनुसारच वागणार हेच माझं बोलण्याचा अर्थ आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे ते वागू शकतो, त्याला कोणी बोलू शकणार नाही. पण आजच्या गरीब मुला मुलीला कोणी पण बोलू शकतो की बाबा तू कसा वागतो, कसे कपडे घालतो. तर तुम्हाला वाटत असेल का हा असा का बोलतोस, असा का हे करतोस, अरे खरखरच खोटं नाही बोलत मित्रांनो, जे आहे ते खरं आहे. मी जे बोलतो ते खरं बोलतो, खोटं नाही बोलत. आजची दुनिया तशी आहे.
माझ्या तुम्हाला बोलण्या, कारण की आज का हेच ना, मी तेच बोलतो, कारण काय प्रश्न तिथंच येतो. कारण आजच्या ह्याच कारणामुळे आज का सगळ्यांचे विचार बदलले. ह्याच पिक्चर बघितले नाही, असे घाण पिक्चर बघितले नाही, असं तसं एवढे बेकार बेकार शूटिंग, कपडे कोणी आजकाल आज ह्या मुलीने घातले तर बोलते तुम्ही पिक्चरमधले असे युनिफॉर्म घालणार. आता पैसेवाल्याची गोष्ट आहे, गरिबाला विचारच पडणार मित्रांनो. असं गोष्ट आहे मित्रांनो, खरं सांगा तुम्ही सांगा मित्रांनो, खरंच हे माझं चुकीचं आहे का? बोला. का तुमचे असे विचार बदलले? आज दुनिया का चेंज झाली? याच्यावर तुम्ही काही प्रश्न सांगू शकता, तर उत्तर देऊ शकता? तर का माणसं माणसं विश्वास राहिला नाही? का माणसामध्ये भांडणं होतो? का वादावाद होतो? अरे तुम्ही जर विचार केला ह्या गोष्टीचा, आणि का माणसाची नियत बदलतो? काय बलात्कार होत आहे? काय असे प्रॉब्लेम होत? लहान लहान 10 वर्षाच्या 8 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय, का होतोय? याचे विचार मला तुम्ही नक्की नक्की सांगा. का कारणामुळे होतो, का होतो? अरे तुम्ही जर व्यवस्थित वागले, माणसाचा फुल कपडे घातले तर माणसाचे विचार बदलणार, कसे राहणार कसे नाही, हे मला सांगा नक्की नक्की. जुन्या काळातले लोक का असे चांगले होते आणि आता का असे चेंज झाले, हे पण मला नक्की सांगा मित्रांनो. तुम्ही खरंच कमेंट बॉक्सला नक्की नक्की सांगा. आणि माझ्यावरती मला विश्वास नसेल ना, ते पण तुम्ही मी चुकलो असेल ते पण सांगू शकता, कुठं चुकतो कुठं काय तर ते पण सांगू शकता. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर स्किप करा आणि ब्लॉक करून टाका. थांबा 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 थांबा, माझ्या व्हिडिओला स्किप करू नका, पहिला ऐकून घ्या. थांबा थोडे थांबा, 5-2 सेकंद थांबा, 3 सेकंद थांबा. आज मी काय बोलणार आहे मित्रांनो, खरंच आजच्या दुनियाची फॅशन का बदलली, काय कारण आहे, आणि आजच्या माणसाची नियत का चेंज झाली, का बलात्कार होतो, काय कारण आहे, आजच्या ह्या छोट्या छोट्या कपड्यामुळे घातल्यामुळे काय माणसावर परिणाम होतो आणि का होत, आजची दुनियामध्ये काय असे घटना घडत आहे, तुम्ही याच्यावर सांगू शकता? तर माझ्या व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला सांगा आजच्या ह्या बलात्कारामुळे, आजच्या छोट्या कपड्या घातल्यामुळे, असे हिरोईन हिरोईन कपडे घालतो ते पैसे कमावतो, पण आपल्यासारख्या साधारण माणसाने जर असे यांच्यासारखे वागायला बघितलं तर आपली परिस्थिती नसल्यामुळे आपण नाही वागू शकत. आणि असे कपडे घालायला हवं का नको हे पण मला तुम्ही कमेंट बॉक्सला सांगा मित्रांनो. तर चला.